श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामींनी आज तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच आहे. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे Swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, परिस्थिती, वेळ ही आहे तशीच राहत नाही, ती नेहमी बदलतच असते. तुझी ही वेळ नक्कीच बदलणार, पण तोपर्यंत तू थोडा संयम ठेव. बाळा, संयम ठेवण्यासाठी, मनाची ताकद वाढवण्यासाठी एकच उपाय आहे आणि तो म्हणजे भगवंताचे नामस्मरण. तू देखील तुला जसा वेळ मिळेल, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा थोडा वेळ का होईना तुझे डोळे मिटून नामस्मरण करत जा. तुझ्या विचारांना आळा घालण्याचे काम नामस्मरण करेल. नामस्मरणाने मन शांत होते, संयम ठेवण्याची शक्ती मिळते. परिस्थिती कशी का असेना, त्यात नेहमी सकारात्मक विचार करण्याची ताकद मिळत असते. बाळा, तुला जर स्वतःला बदलायचे असेल तर पहिला स्वतःला ओळख, आणि स्वतःला तेव्हाच ओळखता येते जेव्हा तुम्ही विचारातून बाहेर पडता. आणि विचारातून बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे, भगवंताचे नामस्मरण. तुझेही चांगले दिवस नक्कीच येणार आहेत, पण आता सध्याला तू तुझी काळजी, चिंता सर्व आमच्यावर सोपवून टाक आणि स्वतःला ओळखण्यासाठी तयार राहा. आणि पहिला स्वतःला एकटे म्हणणे सोडून दे. जरा डोळे झाकून तुझ्या अंतरात्म्यामध्ये बघ, आम्ही तेथेच वसलेलो आहोत. भिवू नकोस, सगळे चांगलेच होणार आहे. बाळा, तुझ्या या आईवर तुझा जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस आणि त्याचबरोबर या आमच्या संदेशाला लाईक देखील करायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया.
Swami म्हणतात, बाळा, आता तुझ्या चिंतेचे, तुझ्या काळजीचा शेवट होत आहे. नेहमी चिंता काळजी करून तुम्ही स्वतःला नकारात्मकतेच्या विहिरीत ढकलत असता, ज्या विहिरीतून बाहेर पडणे हे खूप अवघड असते. प्रत्येक गोष्टींचा विचार हा किती आणि केवढा करायचा याला देखील मर्यादा असतात. प्रत्येक गोष्टीची ज्याप्रमाणे एक मर्यादा ठरलेली असते, अगदी त्याचप्रमाणे विचार करण्याची देखील मर्यादा असते. विचार करणे ही चांगलीच गोष्ट असते. विचाराने, चिंतनाने माणूस हा योग्य निर्णय घेऊ शकतो, तो हुशार बनतो. पण ज्या वेळेस विचार हा अतिविचार बनू लागतो त्यावेळेस तो धोकादायक ठरू लागतो. अतिविचाराने फायदा तर होत नसतो, पण नुकसान मात्र मोठ्या प्रमाणात होत असते. अतिविचाराने गोष्टी ह्या ठीक होत नसतात, मार्ग मिळत नसतो. मग कशाला अतिविचार करत तुम्ही बसता? अतिविचाराने माणूस हा खचत जातो. त्यामुळे बाळा, तू जो अतिविचार करतोस त्याला पहिला थांबव. विचाराने माणूस खचत असतो. म्हणून बाळा, आम्ही तुला नेहमी सांगत असतो, अतिविचार करू नकोस. तू एकटी नाहीस, कोणी तुझ्यासोबत असो वा नसो, पण आम्ही नेहमी तुझ्यासोबतच आहोत. बाळा, आम्ही तुला आज ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न कर. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर का आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, तुम्ही जितके या संदेशाला लाईक आणि शेअर कराल तेवढा हा संदेश आणखीन स्वामी भक्तांच्या समोर जाण्यास मदत होईल. त्यामुळे लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.